कामाचं उद्घाटन करणाऱ्या करून जनतेची दिशाभूल करणाऱ्या प्रशासनाचा 100 कोटीच्या रस्त्याचं उद्घाटन करून पालकमंत्र्यांची जनतेची दिशाभूल करणाऱ्या पालकमंत्र्यांचा.
IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कोल्हापुरातल्या मंगळवार पेठेतील मिरजकर तिकटीपासून कोळेकर तिकटी, शाहू बँक, नांगिवली चौक, संभाजीनगर पेट्रोल पंप हा मुख्य रस्ता गेले वर्षभर पाईपलाईन आणि विविध कारणांमुळे उघडून खराब झाला आहे. याबाबत या रस्त्यांसाठी निधी मंजूर झाला असून सुद्धा महापालिका प्रशासनाकडून रस्त्याचं काम करण्यात आलेलं नाही. याचाच निषेध म्हणून आज कोल्हापूर शहर आणि नागरिक कृती समितीच्या वतीने कोळेकर तिकटी, शिंगोशी मार्केट येथे सोटा मारो आंदोलन करण्यात आलं.
100 कोटीच्या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन करणाऱ्या करून जनतेची दिशाभूल करणाऱ्या प्रशासनाचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
यावेळी अशोक पवार म्हणाले,
गेली वर्षभर मंगळवार पेठेचा मुख्य रस्ता असणारा पाईपलाईन असेल किंवा अन्य कामामुळे उखडलेला आहे. याचा त्रास येथील नागरिकांना अतोनात होत आहे. व्यापाऱ्यांचे व्यापार संपलेले आहेत. पादचाऱ्यांची वाहनं खराब होऊन अंगदुखी आणि हाडं खिळखिळी झालेली आहेत. या संदर्भामध्ये गेली वर्षभर आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करतोय. सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी वाजत गाजत 2 महिन्यापूर्वी या कामाचं उद्घाटन केलं, परंतु कामाचा पत्ताच नाही आहे. अतिशय हताश होऊन हे झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी आज आम्ही सोटा मारो हे प्रतिकात्मक आंदोलन केलेलं आहे. येत्या 8 दिवसामध्ये महापालिकेनं ह्या रस्त्याचं काम केलं नाही तर महापालिकेमध्ये जाऊन या प्रशासनातील मुख्य अधिकाऱ्यांना शेण मारो आंदोलन आम्ही करणार आहोत, याची आपण नोंद घ्यावी आणि या माध्यमातून प्रशासनानं शहाणं व्हावं.
तसेच रमेश मोरे म्हणाले,
गेली 6 महिन्यामध्ये कोल्हापूर शहरामध्ये विविध ठिकाणी विविध योजनांची उद्घाटनं केली गेलेली आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त पालकमंत्री साहेबांनी उद्घाटन केलं. 100 कोटी रस्ते शहरामध्ये होणार म्हणून पालकमंत्र्यांनी मिरज तिकटी चौकात गेली 2 महिन्यापूर्वी उद्घाटन केलं होतं. त्यातला हा मुख्य रस्ता आहे मिरज तिकटी ते संभाजीनगर पेट्रोल पंप. पण गेली 2 महिने इथं कोणत्याही प्रकारचं काम चालू नाही आहे. फक्त पालकमंत्र्यांनी उद्घाटन केलंय, ते काम का बंद आहे, का चालू झालेलं नाही याची कुठल्याही प्रकारची त्यांनी दक्षता किंवा विचारपूस केलेली नाही आहे. मी आपल्या माध्यमातून पालकमंत्र्यांना सांगतो, आज आम्ही प्रशासनाला सोटो मारो हे प्राथमिक स्वरूपातलं आंदोलन केले, तरी जर या रस्त्याचं काम पुढील 10 दिवसात चालू झालं नाही तर आम्ही प्रशासनावर शेणफेक आंदोलन करू. आणि आता कोल्हापूर जनता जागी झालेली आहे. पालकमंत्री महोदय असू द्यात किंवा लोकप्रतिनिधी असू द्यात किंवा प्रशासन असू द्यात, कोल्हापूरची जनता आता सोटा मारा लागल्या. कोल्हापुरी चप्पली माराय मागं पुढं बघणार नाही. तरी ज्या ज्या ठिकाणी उद्घाटन केलेले आहेत त्या त्या उद्घाटनाची कामं सुरू करा. ज्या कामामध्ये अडचणी आहेत अशी सर्व कामं का अडचणी त्याची पत्रकार परिषद जाहीर करा, अन्यथा 7 मेला मतदानातून दाखवतीलच. परंतु जर जनता उतरली रस्त्यावर तर कोल्हापुरी मारल्याशिवाय शांत बसणार नाही. 15 मे नंतर कोणत्याही प्रकारचे डांबरीकरणाचं काम करता येत नाही असं केंद्र शासन आणि राज्य शासनाचा नियम आहे. त्यामुळे जनतेची दिशाभूल थांबवा आणि जनतेला न्याय द्या.
यावेळी पालकमंत्र्यांनी उद्घाटन केले. रस्त्याचं काय? प्रशासन लोकप्रतिनिधींनो जागे व्हा, रस्त्याचं डांबरीकरण झालंच पाहिजे अशा आशयाचे फलक लक्ष वेधून घेत होते. तसेच महापालिकेच्या प्रतिकात्मक देखाव्याला चाबकाचे फटकेही देण्यात आले. यावेळी सदानंद सुर्वे, सुनील मोहिते, गजानन भुरके, संजय मेहतर, गजानन यादव, प्रसाद जाधव, महादेव जाधव, लहुजी शिंदे, गजानन गरुड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.